यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मेघडे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय शेतकरी कामगार पक्षासंदर्भामध्ये. रायगडामध्ये राजकीय घडामोडींना वेग आले दिसून येते. रायगडामध्ये आता शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न याआधी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेले सुनील तटकरे यांनी केले. आता भाजप सुद्धा रायगडामधून शेतकरी कामगार पक्षाला हद्दपार करण्याचा प्रयत्न होताना दिसून येत आहे. याच दृष्टीने जे आहेत माजी आमदार पंडित शेठ पाटील, आस्वाद पाटील, चित्रा पाटील या 16 तारखेला अर्थात भाजपामध्ये पक्षप्रवेश करताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे दिग्गज नेते आणि शेतकरी कामगार पक्षाला अलिबागमध्ये धक्का देण्याचं काम आता भाजपने सुरू केलंय. त्यांचा पक्षप्रवेश 16 तारखेला होतोय. त्यामुळे सर्वच शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते 16 तारखेला भाजपामध्ये पक्षप्रवेश करतील. त्यामुळे जयंत पाटलांना अर्थात शेतकरी कामगार पक्षाला हा मोठा धक्का बसणार आहे. कारण शेवटी पंडित शेठ पाटील हे माजी आमदार होते, आक्रमक आहेत, अलिबागमध्ये त्यांची बऱ्यापैकी ताकद आहे. खरं तर पाटील घराण्यामध्येच खूप मतभिन्नता आपल्याला याआधी दिसून आलेले. सांगोल्याच्या अधिवेशनामध्ये, शेतकरी कामगार पक्षाच्या अधिवेशनामध्ये सुद्धा काही नियुक्त्यावरून जे आहेत पंडित शेठ पाटील आक्रमक झाले होते. त्याच व्यासपीठावरून जयंत पाटलांना सुनावण्यात होतं. त्यामुळे आता चित्रा पाटील या ज्या आहेत त्या पुन्हा एक त्यांचं एक व्यक्तिमत्व जिल्हा परिषदेच्या राजकारणामध्ये महत्वाची भूमिका आहे. आस्वाद पाटील सुद्धा आहेत. त्यामुळे संपूर्ण जे आहे एक पाटील परिवार जो आहे तो भाजपामध्ये आता जॉईंट होतोय. त्यामुळे संपूर्ण परिस्थिती बघितली की आता शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न अलिबागच्या राजकारणामधून होताना दिसून येत. त्यामुळे अलिबाग असं म्हटल्यानंतर शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला असं म्हटलं जायचं. एकेकाळी शेतकरी कामगार पक्षाचा दबदबा, 4 आमदार, 1 मंत्री अशी सगळी शेतकरी कामगार पक्षाची राजकीय ताकद होती. आता ती कुठं संपुष्टात आलेली आहे. पनवेल उरणमध्ये शेतकरी कामगार पक्ष अस्तित्वासाठी लढतोय. कर्जतमध्ये होते डामसे, तिथे सुद्धा ते सुद्धा घरांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. मग आता शेतकरी कामगार पक्ष कुठे पेनमध्ये होता, धैर्यशील पाटील सुद्धा शेतकरी कामगार पक्ष सोडून भाजपामध्ये गेले. अलिबागमध्ये आता कुठेतरी राहिला होता, तिथे पंडित शेठ पाटील ते सुद्धा चाललेले आहे. त्यामुळे संपूर्ण अशी परिस्थिती बघितली येत्या काळामध्ये अलिबागमध्ये भाजपचा आमदार करण्याच्या दृष्टीने हालचाली होऊ शकतात. मग चित्रा पाटील ह्या भाजपच्या भविष्यामध्ये उमेदवार असू शकतात.
त्यामुळे संपूर्ण परिस्थिती बघितली तर कारण 2029 मध्ये भाजपला 16वर महाराष्ट्रामध्ये सत्ता आणायची, त्यामुळे हळूहळू टप्प्याने भाजपचा विस्तार जो आहे तो सुरू झालेला आहे. रायगडामध्ये भाजपचे 3 आमदार आहेत, त्यामुळे आता पुढचं लक्ष जे आहे अलिबागवर भाजपने लक्ष ठेवलेलं दिसून येते. कदाचित अलिबागचे मासे खाण्यासाठी आता भाजपने प्लॅन आखला का, कारण एकेकाळीमध्ये ज्यावेळी जयंत पाटील यांच्या निवासस्थानीमुळे अनेक दिग्गज मंत्री आमदार अलिबागला कलेक्टर ऑफिसला आला की थेट मग जयंत पाटलांच्या इथे जेवण करायला अनेक दिग्गज नेते जायचे. आता भाजपने खास मासे खाण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे नेत्यांना घेतलंय का, हाही महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होते. त्यामुळे संपूर्ण राजकीय हा गमतीचा विषय आहे. मात्र शेतकरी कामगार पक्षाने जे दबदबा ठेवला होता रायगडच्या राजकारणामध्ये तो संपुष्टात आलेला आहे, हे मात्र नक्की. धन्यवाद.
पंडित सारखे अनुभवी की जे गेली अनेक वर्ष कष्टकरी शेतकरी आणि तळागाळातील सर्व लोकांसाठी काम करणारे अशी ही सर्व मंडळी आहेत. त्यांच्याबरोबर पप्पू शेठ असतील, चित्राताई असतील आणि त्यांच्याबरोबर असणारे असंख्य या भागातील गावामधील असणारे रूट लेवलचे सर्व कार्यकर्ते हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि त्याचबरोबर आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही बरेच दिवस यांना विनंती करतो आहोत की आपण सर्वजण कष्टकरी लोकांसाठी वर्षानुवर्ष झगडतायत, शेतकऱ्यांसाठी झगडतायत, परंतु शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदीजी असतील, आदरणीय देवेंद्रजी करण्याचा प्रयत्न करतायत. तर आपण आमच्याबरोबर जोडले जा, तुमचं सहकार्य आणि एकत्रपणे काम करणं हे रायगड जिल्ह्यामध्ये असणारी जी राजकीय परिस्थिती आहे, इथल्या असणाऱ्या सर्व स्तरातील लोकांना एक न्याय देण्यासाठी केंद्रामधलं सरकार आणि राज्यातलं सरकार एक प्रामुख्याने आपल्या सर्वांना मदत करू शकतो. आणि आता पंडित शेठ यांनीसुद्धा आता होकारच दिलेला असल्यामुळे आम्ही तसं फार आनंदी आहोत, कारण पंडित शेठसारखा व्यक्ती, अनुभवी व्यक्ती जर आमच्याबरोबर जोडले गेले तर नक्की त्याचा फायदा हा आम्हाला या भागांमध्ये.